आजच्या मुरगाव बंदरातच महाराजांच्या आरमाराची पोर्तुगीज आरमाराबरोबर लढाई झाली व त्यात महाराजांचा पराभव झाला होता. त्यानंतर महाराजांनी आपले धोरण बदलले. राज्याभिषेक झाल्यानंतरच्या दुसऱ्याच वर्षात महाराजांनी फोंड्याचा किल्ला घेतला होता. अंबुज, अष्टागर, हेमांडबासे, बाळी, चंद्रावडी व काकोडे म्हणजे आत्ताचे गोव्याचे फोंडे, सांगे, केपे, कानेकोन हे महाल महाराजांनी त्यावेळी घेतले. याचवेळी शिवेश्वर व अंकेला किल्ला आणि खुद्द कारावर शहर महाराजांनी जिंकले व पोर्तुगीज सत्तेविरुद्धचा आपला पाश बळकट केला. आधीच्या मोहिमेत महाराजांनी नार्वे येथील सप्तकोटेश्वर मंदिराचा जीर्णोद्धार केला होता. त्यावेळी फोंड्याच्या किल्ल्याच्या दरवाजावर महाराजांनी गणेशपट्टी बसवली होती. आज ती जुन्या गोव्याच्या म्युझियममध्ये आपल्याला पाहायला मिळते. आजच्या अर्ध्या गोव्यावर महाराजांची सत्ता होती व पोर्तुगीजांना उर्वरित प्रदेशातून हाकलून लावणे हे महाराजांचे मुख्य उद्दिष्ट होते, परंतु ते अपुरेच राहिले. पोर्तुगीज व्हाईसरायचे महाराजांबद्दल काय मत होते याबद्दल बऱ्याच ग्रंथात उल्लेख आहे. त्यामधील एक पत्र फार बोलके आहे. महाराजांची आग्र्यावरून सुटका झाली, मोठ्या शिताफीने राजे तेथून निसटले. याची हकीकत गोव्याच्या पोर्तुगीज प्रमुखाला मिळाली. ती सर्व पोर्तुगालला त्याने पत्राने कळवली. त्या पत्रात तो महाराजांबद्दल लिहितो, शिवाजीची धूर्तता, शौर्य, चपळाई व युद्धविषयक दूरदृष्टी लक्षात घेता त्याची सीझर व सिकंदर यांच्याशी तुलना करता येईल. हा माणूस सर्वच ठिकाणी असतो व कोठेच त्याची अमुक जागा नाही. फादर ल्युआनी आणि जुसियट पादराने सतराशे सातमध्ये लॅटिन भाषेत एक ग्रंथ प्रसिद्ध केला. अखिल हिंदुस्थानास महाराजांचा धाक वाटत होता व मोजक्या व स्पष्ट शब्दात शिवचरित्राचे सार या धर्मगुरूने सांगितले होते. पोर्तुगीजांपेक्षाही महाराजांचे इंग्रजांकडे अधिक लक्ष होते, याची साक्ष खांदेरीची चढाई देते. मुंबईच्या तोंडावर फक्त अकरा मैलावर असलेले बेट ताब्यात घेऊन त्यावर किल्ला बांधण्याचा महाराजांचा उपक्रम हे एक फार मोठे धाडस होते. महाराजांच्या व्यापक राजकारणातील एक सोनेरी पान म्हणून याचा उल्लेख करायला हवा. जंजिऱ्यापासून खांदेरी तीस मैलावर पडत असल्याने सिद्धी व इंग्रज यांच्यामध्ये पाय रोवण्याचा महाराजांनी त्यावेळी प्रयत्न केला. खांदेरी येथे महाराजांनी किल्ला बांधला तर मुंबई बंदरात येणाऱ्या प्रत्येक गलबतावर त्यांचे नियंत्रण येणार या कल्पनेनेच मुंबईकर व सुरतकर टोपीवाले गडबडले होते. इंग्रज व सिद्धी एकत्र येऊनच खांदेवर खांदेरीवर चालून आले. इंग्रजांच्या आरमाराचा प्रमुख दौलत खान हा मुसलमान सरदार होता. त्याने किल्ल्याचे काम बंद करतो असे तोंड देखील सांगून समोर उभे असलेले संकट दूर सारले आणि काही वर्षांनी पुन्हा आरमार आणून किल्ल्याचे काम सुरू केले. मुंबईच्या डेप्युटी गव्हर्नरने किल्ल्याचे काम बंद करा म्हणून निरोप पाठवला, परंतु काम बंद झाले नाही. इंग्रजांचे एक लढाऊ जहाज मराठ्यांचे शंभर जहाजे बुडवतील अशा घमंडीत इंग्रज लढाईत उतरले, पण त्यांच्या आरमाराला पळ काढावा लागला होता.
इंग्रज आरमाराचा एक प्रमुख फ्रान्सिस थॉर्प याने एकदम चाल करून खांदेरीवर उतरण्याचा प्रयत्न केला, पण खांदेरीवरून तोफा गडाडल्या व थार्प, ब्रँडबरी व हेनरी वेल्च असे तीन प्रमुख युरोपियन अंमलदार त्यावेळी मारले गेले. ऑक्टोबरमध्ये इंग्रज पुन्हा चाल करून आले. महाराजांच्या आरमाराने तात्पुरती माघार घेतली, पण खांदेरी मात्र सोडली नाही. भारतीय किनाऱ्यावरील परकीय सत्तेच्या उच्चाटनाचा महाराजांनी आपल्या कारकिर्दीत किती निकाराने प्रयत्न केला याची साक्ष या घटनेतून मिळते. सिंधुदुर्ग किल्ला त्यासाठीच त्यांनी बांधला, परंतु या किल्ल्याच्या वाट्याला लढाई मात्र कधीच आली नाही. महाराजांचे स्वराज्य स्थापनेचे जे स्वप्न होते त्याच्या या विशालकाय कक्षा असाव्यात. सुरतेवर महाराजांनी स्वारी केली त्यावेळी तेथील पोर्तुगीज धर्मगुरू रेव्हेरेंड ॲम्ब्राग्रॉस महाराजांच्या भेटीस आला व त्याने सुरतमधील चर्चचे संरक्षण करण्याची महाराजांना विनंती केली. त्याप्रमाणे महाराजांनी चर्चला तर संरक्षण दिलेच, परंतु एकाही फिरंग्याच्या केसाला धक्का पोचू दिला नाही. हिंदू धर्मरक्षण व धर्मा इतर धर्माचा सन्मान यांच्या सीमारेषा महाराजांनी इतक्या बरोबर सांभाळल्या.